नाशिककरांचं भव्य दिवस आगळं वेगळं मैदान, ओपनचं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 14 सुटला. गट क्रमांक 14मध्ये पळतोय ज्या बैलानं सर्व महाराष्ट्राला नव्हे तर जगभराला वेड लावलं असा दशमेध केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत पळतोय नाशिक एक्सप्रेस मौजा. या गाडीने मित्रांनो सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन समितीसाठी पात्र झाली. गट सुटायच्या आधी मित्रांनो बरेच जण कमेंट करत होते. काही जण म्हणत होते की बकासूर आता पहिल्यासारखा पळत नाही, बकासूर आता 6 नंबरचा झाला आहे, टॉप 6मध्ये येतो आहे आणि मौजा जो आहे तो घोडा बैलातील टॉपचा नंदी आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या पुढे बकासूर हलका पायरा आहे. पण मित्रांनो जर तुम्ही STC लाईव्हला जाऊन हा गट क्रमांक 14 पाहिला तर मित्रांनो मौजा तर चांगलाच पळतोय, त्याला आपण काही नावं ठेवत नाही. पण मित्रांनो त्याला तोडच तोड मिळतंच होतं स्पीड बकासूरनं लावलं आहे मित्रांनो. आणि बकासूर आज डावीने पळाला आहे तरीसुद्धा तेवढं स्पीड लावलं आहे मित्रांनो. मित्रांनो मला एवढं सांगायचं आहे की कोणत्याही नंदीला नावं ठेवू नका. बकासूर सुद्धा तेवढंच पळतोय आणि मौजासुद्धा तोडच तोड पळतोय मित्रांनो. आणि बकासूर बद्दल तर काय बोलायचं, उगाच तो आज 14 देशात आवडता नाही, उगाच तो दशमेध कसं झाला नाही. तर मित्रांनो बकासूर आणि मौजाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि जे कमेंट करतायत त्यांना बकासूरने आपल्या पळाच्या जोरावर पुन्हा एकदा उत्तर दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो बकासूर नवनवीन चेहरे उजाडत आणत असतो आणि आज देखील मौजा मित्रांनो चांगला पळतोय, पण घोडा बैलामध्ये पळत असतो आणि तिकडे म्हणावं तसं लाईव्ह नसते, त्यामुळे तो उजेडात येत नव्हता. पण आज नक्कीच मौजा आपल्या पाळ जोरावर उजेडात येईल आणि त्याला तोडच तोडशी साथ देऊन बकासूर त्याला उजेडात आणण्यासाठी मदत करेल. मित्रांनो तुम्हाला वाटते बकासूर आज गुलाला दिसेल का, एक नंबरचा मानकरी होईल का, हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि पुन्हा एकदा सांगतो, कोणत्याही नंदीला नावं ठेवू नका. चालतं मी भेटतो पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.